नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
अखेर कवठेमहांकाळकडे वळणाऱ्या ठिकाणी नॅशनल हायवेवर दिशादर्शक फलक लागले. शेतकरी कामगार पक्ष व शिरढोण येथील ग्रामस्थांच्या आंदोलनाला अखेर यश. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर दिशादर्शक फलक लावण्यात यावेत या मागणीसाठी अनेक वेळा आंदोलने झाली. मात्र नॅशनल हायवेचे अधिकारी दिशादर्शक फलक लावण्यास असमर्थ होते. जाणीवपूर्वक काही गोष्टी अधिकारी होऊन देत नव्हते. शेवटी शेतकरी कामगार पक्षाचे दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिरढोण येथील ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर अखेर नरसिंहगाव येथे कवठे महांकाळकडे वळणाऱ्या रस्त्याजवळ दिशादर्शक फलक लावण्यात आलेला आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरील उर्वरित कामे पूर्ण करावीत, नरसिंहगाव येथील सर्व्हिस रस्ता व गटारी पूर्ण करण्यात याव्यात, खरशिंग फाटा येथील अपूर्ण ठेवण्यात आलेला रस्ता पूर्ण करण्यात यावा, खरशिंग फाटा येथे उड्डाणपूल करण्यात यावा या मागणीसह अनेक कवठेमहांकाळ तालुक्यातील गावांमध्ये अपूर्ण कामे आहेत, ती कामे पूर्ण करावीत. महत्त्वपूर्ण मागणी म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने व शिरढोण ग्रामस्थांच्या वतीने नॅशनल हायवेवरती दिशादर्शक फलक लावण्यात यावेत अशी होती. अखेर शेतकरी कामगार पक्ष व शिरढोण येथील ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश आले असून नॅशनल हायवेवरती कवठे महांकाळकडे जाण्यासाठी दिशादर्शक फलक लावण्यात आलेला आहे. त्यासोबत नरसिंहगाव या गावाचा फलक देखील लागलेला आहे. हे फलक लावण्यासाठी ग्रामस्थांना आंदोलन करावे लागले. याच्या इतके दुर्दैव असू शकणार नाही. हे फलक लावण्यासाठी ग्रामस्थांना व दिगंबर कांबळे यांना आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यावे लागले. भारत देश स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाल्यानंतर देखील खरंच आपला भारत स्वतंत्र झाला आहे का, असा सवाल उपस्थित होत असून नागरिकांना त्यांच्या न्याय हक्कासाठी आजही लढावे लागते. गुन्हे दाखल होतात, परंतु प्रशासनाचे काम प्रशासन पूर्ण करीत नाही. त्या मागणीसाठी आंदोलन करावे लागते. याच्या इतकी शोकांतिका असू शकत नाही. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.